आतुरतेने इथं उपस्थित आहेत, त्याबद्दल मी धन्यवाद मानतोय. लक्ष्मीनारायण उत्सव अक्षय तृतीया शुभ मुहूर्तावर उद्या संपन्न होणार, त्या निमित्ताने आज ही कबड्डी स्पर्धा आयोजित केली आहे. नूतन क्रीडा मंडळ चेर आणि लक्ष्मीनारायण उत्सव चेर कमिटीच्या या संयुक्त विद्यमाने इथं या चेरच्या मैदानात ही स्पर्धा होत आहे. सिद्धिविनायक नांदगाव विरुद्ध सोनसिद्ध धाटाव अशी ही महिलांची कबड्डी स्पर्धा इथं चालू होत आहे आणि हा सामना दरम्यान पंचांच्या साक्षीने इथं सुरू झालेला आहे. पाहूया, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत.
आठवण आहे, देते देते.
हॅलो, कृपया करून इथं एक सूचना करण्यात येते आहे की आलेले जे संघ असतील त्यांनी उपस्थित जवळजवळ आमच्याकडे इथं 36 नाव आलेले आहेत. त्यातील प्रथम 32 येणाऱ्या संघांना आम्ही प्राधान्य देऊ. नूतन क्रीडा मंडळ चेर आयोजित एक शिस्तबद्ध आणि टायमिंगनुसार इथं सामने होतात असे ख्याती असलेला नूतन क्रीडा मंडळ चेर. त्यामुळं स्वागत चोरगड, मंदार चोरगड आणि ऋषिकेश माळे यांच्याशी संपर्क साधा. जे संघ आलेले असतील त्यांचा कर्णधार अगर प्रतिनिधी आपण कुठे जर उपस्थित असाल तर त्वरित आमच्या पॅव्हेलियनशी संपर्क साधा असे आमच्या कमिटीच्या वतीने सूचना आलेले आहे. जे संघ इथं हजर असतील त्यांनी लवकरात लवकर आपली उपस्थित आलेल्या प्रथम 32 संघांना आम्ही प्राधान्य देणार, कारण जवळजवळ 36 संघांची इथं नाव नोंदणी झालेली आहे. त्यामुळं जे 32 संघ प्रथमतः येतील त्यांना आणि पहिलाच पॉईंट मिळत होतो सोनसिद्ध धाटाव संघ नांदगाव या संघाचा एक गडी बाद होते. महिलांचा सामना जो सुरू आहे तो सोनसिद्ध धाटाव विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव, एक मुरुड आणि एक रोहा तालुक्यातील असे मातब्बर दोन्ही संघ इथं सुरू आहे. महिलांचा प्रेक्षणीय सामना पाहण्यासाठी आमच्या गावातील आणि आजूबाजूच्या गावातील सुद्धा महिला मंडळ आतुरतेने इथं उपस्थित आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आमच्या कमिटीच्या वतीने आणि प्रेक्षकांच्या आणि आभार मानतो. आता थोडा याच्या अगोदर महेशजी मोहिते आणि मनस्वीताई मोहिते यांच्या हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. जर फोटोशूट झाला असेल तर जगदीशजी चौरकर आपण पॅव्हेलियनशी संपर्क साधा. आपला फोटोशूटचा थोडासा कार्यक्रम झाला असेल तर आपण जगदीशजी चौरकर आपण इथे सकाळी 6 वाजेपर्यंत राहायचं आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर इथे उपस्थिती द्या अशी मी कमिटीच्या वतीने विनंती करतो. दरम्यान सिद्धिविनायक नांदगाव संघाकडून चढाई होते. एक महिला खेळाडू युवा खेळाडूंचा भरणा आहे या दोन्ही संघात. अशी पाणी जार ठेवलेत ना तिथं बाटल्या रिकाम्या असतील तर त्या घेऊन ग्लास द्या.
तुकार द्यायला दोनच संघ आलं म्हणजे हे उपस्थित
बाटल्या आहेत तिथं, हा तिथूनच भरून द्या कृपया करून संघांना. आमचे ज्यांचे ज्यांचे नाव आहेत व्हॉलेंटियर आणि स्वयंसेवक लाईनमॅन स्कोरर यांनी आपली भूमिका चोख निभवायची आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर इथे भव्यदिव्य ही कबड्डी स्पर्धा महेश मोहिते यांच्या उद्घाटनीय आणि इथं संपन्न होत आहे. आणि निलेशजी चौरकर आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष यांचं इथं आगमन होत आहे. मी काय आलेले आहेत, धन्यवाद.
आणि थर्ड रेड म्हणून सिद्धिविनायक नांदगाव 2, सोनारसिद्ध धाटाव आणि सिद्धिविनायक 1. एक पूर्ण पिछाडीवर असलेला संघ हा सिद्धिविनायक नांदगाव. प्रथम पाहूया करूया मोरो अशी लढत होत आहे आणि पाहूया आणि नक्की त्यांना यश मिळालं आहे. 2 ऑर्डर मध्ये ती म्हणजे सिद्धिविनायक नांदगाव संघाला 1 पॉईंट मिळते. 2-2 जसे बरोबर झाले आणि आता चढाई करून येते सोनारसिद्ध धाटावची एक सडपातळ बांधायची. हा सॉरी मला वाटते येलो जर्सी धाटाव आणि इकडे नांदगाव असे 2-2ची समान गुणाची आहे. दरम्यान आलेल्या संघाने त्वरित उपस्थिती द्या. 36 संघाची इथं नाव नोंदणी झालेली आहे आमच्या कमिटीचे सदस्य सांगतात. त्यामुळे आलेल्या प्रथम 32 संघाने इथं प्राधान्य देण्यात येते हे लक्षात ठेवा. जे प्रथमतः 32 संघ इथं हजर होतील त्यांना प्राधान्य देण्यात आले. आमचे कमिटी मेंबर म्हणजे जे कबड्डीची देखरेख करतात ते स्वागत चोरकर, मंदार चोरकर, ऋषिकेश माळी यांच्याशी संपर्क साधा त्वरित.
तसेच रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य सन्माननीय श्री चंदू राहुल काकांकडनं की जो महिलांचा संघ इथे सामना जिंकेल त्यांना त्यांच्याकडून 500 रुपये रोख रक्कम बक्षीस दिलं जाईल. चंदू राहुल काकांकडून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ज्यांनी ज्यांनी आपली उपस्थित दिले ती मी नाव वाचतोय. श्री गणेश द्या म्हणजे आमच्याशी संपर्क साधलेले आहे. तळाघर जय बजरंग रोहा आणि जय हनुमान उचेडे, श्री गणेश वाशी रोहा, वाशी रोहा, बेली शेलुगडे, तळाव, कोपरभाट आणि रोड बुद्रुक संघ तर चांगलेच आहे. तिथे नक्कीच एक टफ फाईट उभारले आपल्याला आठी लढाई पाहायला मिळतात प्रेक्षकांना. आणि लवकरात लवकर उपस्थित द्या कारण एक्स्ट्रा संघ इथं हजार आहेत पाठीमागून आलेले, त्यामुळे आम्ही कमिटी नंतर विचार करण्यात येईल.
मस्त ग्राउंड आहे.
तसेच मुरुड अलिबाग विधानसभा सदस्य आमदार माननीय महेंद्र शेठ हरी दळवी यांच्यातर्फे आमच्या या ग्रामस्थ मंडळाचे आणि या कबड्डी स्पर्धेत 10,000चा रोख बक्षीस आले. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत, धन्यवाद. माननीय आमदार महेंद्र शेठ हरी दळवी विधानसभा यांच्याकडून आम्हाला आमच्या या ग्रामस्थ मंडळ चेअरसाठी 10,000 रुपयाचे भरपूर अशी भरघोस देणगी आली आहे ग्रामस्थ मंडळ.
मग संघ लावताना प्रश्नच नाही हो, मग काय जात पण नाही कोण. संघ लावताना मग प्रश्नच नाही.
हॅलो. तसेच या क्रीडा स्पर्धा आणि कबड्डीसाठी महेशजी मोहिते आणि ॲडव्होकेट महेशजी मोहिते आणि मनस्वीताई मोहिते, रायगड जिल्हा दक्षिण अध्यक्ष यांच्यातर्फे या कबड्डीसाठी 60,000ची भरघोस अशी देणगी आली आहे. ग्रामस्थ मंडळ आणि नूतन क्रीडा मंडळ चेहरा आभारी आहे. ॲडव्होकेट महेशजी मोहिते आणि मनस्वीताई मोहिते, रायगड जिल्हा अध्यक्ष. तर जे जे संघ इथं हजर असतील त्यांनी आपली नोंदणी मेघनाथ गोरवडे आणि आदेश चौलकर यांच्याशी संपर्क साधावा. आमच्या आता स्टेजचे इथं बसलेले आहेत मेघनाथ गोरवडे आणि आदेश चौलकर. जे जे संघ इथं उपस्थित राहतील त्यांनी आपली नाव नोंदणी करून या कर्णधार आकार प्रतिनिधी लवकरात लवकर. दरम्यान
हॅलो, सोनार सिद्ध धाटाव विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव. एक मुरुडमधून असलेला संघ, एक रोहा तालुक्यातून आलेला संघ, दोन्ही तुल्यबळ संघ एकमेकांसमोर लढतोय आणि बघूया याचा निर्णय काय होतोय तो. हो, चांगला प्रयत्न होता, प्रयत्न असफल केला ते म्हणजे चांगली पकड करून सोनार सिद्ध धाटाव संघाने. अनेक महिला वर्ग अतिशय मनापासून हा सामना बघतात, कारण त्यांना माहिती आहे रात्रभर सकाळपर्यंत पुरुषांचे सामने इथे पाहायला मिळणार आहेत, परंतु आमच्यासाठी हे एकमेव सामना आहे. त्यामुळे जो जो क्षण आपल्याला अनुभवता येईल तो कसा साठवता येईल आपल्या आठवणी, त्याचा प्रयत्न संपूर्ण महिला वर्ग करतोय. आणि निश्चित सिद्धिविनायक नांदगाव संघाचा 33 नंबर परिधान केलेले कर्णधार स्वतः रेड करतोय आपल्या संघासाठी की कशा पद्धतीने सोनार सिद्ध संघाच्या जास्तीत जास्त गडी बाद करता येईल याचा प्रयत्न असेल. आणि कुठेतरी टाइम संपतोय. अनंतजी माळी, कृपया करून आपण यायचंय. आधी फक्त लेखनिक म्हणून काम करायचे आमच्या सोबत, परंतु त्यांनी बघितलं की हा डिपार्टमेंट म्हणजे समालोचनाचा डिपार्टमेंट सुद्धा मी चालवू शकतो, कारण मी मुलांना शिकवू शकतो, ते समालोचनाचा डिपार्टमेंट चालवू शकतो. आणि गेल्या वर्षी मी पाहिलं होतं पहिल्यांदाच मामांना समालोचन करताना की आयुष्यातल्या चढ उतारामध्ये कोणत्या क्षणी शांत बसायचं आणि ती कोणत्या क्षणी प्रहार करायचा, हा महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा कबड्डीचा संघ आपल्याला शिकवत असतो.
जशी जशी रात्र होत जाते तसं तसं मित्रांचा फोन येत जातोय, परंतु आज आपल्या गावचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सर्व खेळाडूंनी आणि ग्रामस्थांनी आज आपला ग्राउंड सोडायचा नाही. अनंत मामांचं इथं आगमन, मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
आदाड
जे जे आपल्या गावातील नातेवाईक असतील, गावकरी असतील, जे युवा वर्ग कामानिमित्ताने बाहेर असतो तो मात्र आजच्या दिवशी अतिशय आनंदाने आपल्या घराकडे येत असतो. तर हा एक सोन्याचा दिवस आपल्या चेहरगावामध्ये साजरा केला जातो आणि त्यात करमणूक व्हावी, आलेल्या पाहुण्यांना काहीतरी करमणूक विरंगुळा व्हावा म्हणून आपण एक छोटे छोटे असे कार्यक्रम ठेवण्याचा प्रयत्न करतो. कधी ऑर्केस्ट्रा असतो तर कधी कबड्डी असतो, परंतु यंदा गावकऱ्यांनी निर्णय घेतला की आपण यंदा कबड्डीचा चांगला सामना, चांगली चांगली स्पर्धा आपल्याला इथे पार पाडायची आणि 100% त्याला यश मिळताना दिसतोय. आणि 12 आणि 4 जे 32 संघ आधी येतील त्यांनाच संधी दिली जाईल. त्याच्या चला चला आलेल्या संघाने कृपया खेळ नियोजनाबरोबर, कारण बघा क्रिकेटचा संघ, क्रिकेटचा जो खेळ आहे तो उत्तरोत्तर प्रगती करत चाललाय, मोठमोठ्या क्षितिजाकडे चाललाय आणि चांगला डिमांड त्या क्रिकेटच्या खेळाला पाहायला मिळतो. परंतु महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा खेळ जर आपण असं करत असाल तर चुकीचं. आलेल्या संघाने आपण उपस्थिती द्यायची आहे, जेणेकरून आयोजन आहे तो चांगलं झालं पाहिजे आणि जेणेकरून जर का एखाद्या गावामध्ये आयोजन चांगलं झालं, कबड्डीच्या स्पर्धा चांगल्या आल्या तर बाकीचे लोक, बाकीचे गावं सुद्धा येऊन सुद्धा जर इथे उपस्थिती देत नसाल तर ही खेदाची बाब आहे. कृपया करून आपल्यास विनंती आहे की आपण इथे आलेल्या उपस्थिती द्यायची आहे. आपल्या संघासाठी किंवा आमच्या आयोजनासाठी नाही तर कबड्डीसाठी तरी तुम्ही असं करू नये. आपण आले आले इथे आपली उपस्थिती द्यायची आहे. थोडासा सन्मान देत आहे आणि do or die pro कबड्डीमध्ये आपण बघतो, करो या मरो, एक विकेट तरी काढा, समोरच्याला बाद तरी करा, नाही तर स्वतः तरी बाद दिला जाईल, अशी ही रेड आपल्याला पाहायला मिळते. आणि 3 नंबरची अतिशय चांगल्या रीतीने रेड करते. बोनस प्लस 1 असे 2 पॉईंट आपल्या संघाला मिळतोय. 12चा 14 होतोय तर सिद्धिविनायक नांदगाव संघ 5 गुणांवरती काहीसं थांबलेला पाहायला मिळतोय.
अतिशय चांगला प्रयत्न सिद्धिविनायक नांदगाव संघाकडून, अतिशय चांगला खेळ पाहायला मिळतोय आणि काहीशी दमछाक रेडरची पुन्हा परत. आणि आता सोनार सिद्ध धाटाव संघाची खेळाडू येथे 15 नंबरची जर्सी परिधान केलेली आणि तिकडे गडी बाद करण्याचा प्रयत्न होतो, थोडस असफल. पुन्हा एकदा दुसरा प्रयत्न होतोय का बघायचंय. चांगली रेड आपल्याला पाहायला मिळते आणि निश्चित त्यांना थोडस टाइम कसा घालवता येईल याचा प्रयत्न असेल, कारण आपण सुरुवातीच्याच वेळेत अतिशय चांगली लीड घेतलेली आहे. आणि आता मात्र सिद्धिविनायक नांदगावची 2 डायची रेड घेऊन येते. मला वाटते स्वतः कर्णधार असावी आणि तिकडे पकड होतोय आणि सिद्धिविनायक नांदगाव संघाची गडी बाद होतोय आणि थोडीशी पिछाडी आपल्याला पाहायला मिळते. 15-5 असं काहीसं गुणफलक आपल्याला दिसतोय. आणि आता मात्र लाईन टच करून पुन्हा एकदा टाइम घालवण्याचा प्रयत्न असेल तो सोनार सिद्ध धाटाव संघाचा. आपले रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य चंदू काका यांच्याकडून, चंदूजी राऊळ यांच्याकडून जिंकणाऱ्या संघासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. तसेच सिद्धिविनायक नांदगाव संघाकडून रेड होते. हॅलो, हॅलो, हॅलो. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते आपल्या सिद्धिविनायक नांदगाव संघाकडून. 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू चांगली चढाई करते. बघूया, गडी टिपण्याचा प्रयत्न होता आणि पाठून पकड लागते आणि आता मात्र बाद होते 2 नंबरचे खेळाडू. बघा तिथे फर्स्ट एड कृपया करून.
महिलांचा समावेश अतिशय चांगल्या रीतीने आपण प्रत्येक प्रगतीमध्ये आपण पाहायला मिळतोय. आज आपल्याला भारताला गौरव वाटेल अशी आपली सुनीता विलियम्स, जी अमेरिकेच्या नासा याच्यामध्ये सायंटिस्टची भूमिका बजावते, ॲस्ट्रॉनॉट म्हणून आहे, कार्यरत, मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवरती काम करते. काही त्यांच्या यंत्रात बिघाड झाला होता तर कित्येक महिने तिला पुन्हा अंतराळात राहावं लागलं होतं. परंतु एक चांगलं सरकार, एक ट्रम्पचं सरकार आलं आणि एलॉन मस्क आणि ट्रम्प यांनी मिळून अतिशय मोठा प्रोजेक्ट केला आणि त्याच्यामध्ये आपली भारताची तरुणी, आपल्या भारताचा अभिमान होतं ती म्हणजे सुनीता विलियम्स. हिला काही महिन्यांपूर्वीच आपल्या पुन्हा पृथ्वीवरती आणलं गेलं. करणाऱ्या महिला आपल्या भारत जन्मात जन्म घेतात याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे, सार्थ अभिमान असायला पाहिजे. आणि सुंदर अशी रेड करण्याचा प्रयत्न. तसेच आपल्याला माहितीच असेल की काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वीच पहलगाम हमला आपण प्रत्येक भारतीयाला आठवण जे आपण कधी विसरू शकत नाही असा हमला केला गेला आणि प्रत्येक भारतीय त्याची वाट बघतोय की आपण बदला कधी घेतोय. आणि निश्चित आपल्या सर्वांना खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये भारत देश आधी सहन करत होता, परंतु आता सहन करणारा भारत देश नाही, तर त्याचा बदला कधीतरी होणार आणि ती जी न्यूज कधी टीव्हीवरती पाहायला मिळते असं प्रत्येक इथला आलेला क्रीडा रसिक वाट बघत असेल आणि निश्चित सर्वांची इच्छा लवकरात लवकर ती पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. दरम्यान पुन्हा एकदा टाइम आउट करून पुन्हा आपल्या तंबूत परत एक 22 विरुद्ध 5 अशी गुणतालिका आपल्याला इथं पाहायला मिळते. पुन्हा एकदा चांगले रेड करण्याचा प्रयत्न होतोय सिद्धिविनायक नांदगाव संघाकडून. मुरुड संघाचा, मुरुड तालुक्यातील हा संघ अतिशय चांगला प्रयत्न. 10 नंबर जर्सी परिधान केलेला. 10 नंबर म्हटलं की ज्याला मोठं डिमांड या क्रीडा विश्वात आपण पाहायला मिळालं असा 10 नंबर आपला क्रिकेटचा देव ज्याला मानले जातो, आपला मराठी माणूस सचिन तेंडुलकर जो जर्सी परिधान करतो 10 नंबर, जो फुटबॉलचा स्टार, मेगा स्टार, मोठा स्टार, ज्याच्या नावावरती अनेक विक्रम आहेत असा मेस्सी याचा सुद्धा जर्सी नंबर 10 आणि 10 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू आता परत गेली. आणि आता बघूया सिद्धिविनायक नांदगाव संघाकडून आलेली आणि चांगली पकड मारण्याचा प्रयत्न होता तिथे. पंच आम्हाला सांगतीलच की गडी बाद की पॉइंट. सचिनजी रोडकर असतील, त्यांच्या समोर असणारे शरदजी माळी असतील, तसेच आदेशजी माळी असतील. चला, आलेल्या सर्व संघांनी आपली उपस्थिती द्यायची आहे.
चला, आलेल्या संघाने उपस्थित यायचे. तसेच सोहम माळी सुद्धा तिथे लाईनमनचं काम करतोय, अतिशय चांगलं काम करतोय. अथर्व असेल, तसेच मेघनाथजी गोरिल यांचं सुद्धा सुपुत्र आहे, तिथे लाईनमनचं काम करतात. त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तसेच गणेशजी माळी यांचे सुद्धा सुपुत्र आहेत आणि अतिशय चांगली पकड आपल्याला पाहायला मिळते. स्पर्धेला सहकार्य करायचंय, कारण की कोणत्याही गालबोट लागता कामा नये. चला, आलेल्या संघाने उपस्थिती द्यायची आहे कृपया करून. आणि हा सामना 22-10 अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सिद्धिविनायक नांदगाव संघाचं 10 नंबर जर्सी परिधान केलेले खेळाडू आणि चांगले पकड मारण्याचा प्रयत्न. बघा, जो पिछाडीवरती होता तो आघाडी करण्याचा प्रयत्न करतोय आणि निश्चित त्यांचे प्रशिक्षक पाठीराखे खुश असणार. आणि आता मात्र सुंदर अशी चपळाई पाहायला मिळाली, चांगली रेड आपल्याला पाहायला मिळाली सोनारसिद्ध धाटाव संघाकडून. आणि आता बघूया पुढचा. आणि चांगली चढाई, अतिशय सुंदर चढाई. आपले सर्वांचे जुने परिचयाचे, आमचे जुने मित्र आविष्कार मडवी, अलंकार मडवी यांचं इथं आगमन झालेलं आहे. की अलंकार जसा सुंदर असतो, एखाद्या सौंदर्याला सौंदर्य वाढवणारा अलंकार, तसेच आपल्या शब्दांनी संपूर्ण स्पर्धेला जो सौंदर्य देण्याचा